नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, माणूस बघा असा एक चतुर प्राणी आहे. एरवी तो एखादा माणूस जर चतुर असेल, हुशार असेल तर इतर माणसाला त्याचा अंदाज लागू देत नाही, त्याचा खरा गुण कळू देत नाही. पण जर तो माणूस संकटात सापडला तर मग मात्र त्याचं खरं गुण लोकांसमोर येत असतं. त्याच अनुषंगानं एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते मित्रांनो. एकदा एका राजाच्या दरबारामध्ये एक विद्वान राजा आला. तो बहुभाषिक होता. त्याच्याकडे बोलण्यासाठी खूप भाषा होत्या, पण त्याची जी मूळ भाषा आहे ती ह्या राजाला जाणून घ्यायची होती. पण विचारायचं कसं, त्याच्यामुळं संकोचून तो त्या राजाला ती भाषा विचारू शकत नव्हता. मग ज्यावेळी राजाचा पाहुणचार झाला आणि विश्रांती घेण्यासाठी त्याच्या कक्षामध्ये तो राजा गेला, त्यावेळी ह्या राजानं ह्याच्या मंत्रिमंडळासमोर त्याच्या मनातली खंत बोलून दाखवली की हा माणूस इतका विद्वान आहे, इतका भाषा तो बोलू शकतो, पण ह्याची मूळ भाषा कुठली आहे हा काही सांगत नाही आणि मी काय विचारू शकत नाही. मग त्यांच्यामध्ये एक हुशार माणूस होता त्या राजाच्या दरबारामध्ये. तो म्हणाला, महाराज, मी उद्या तुम्हाला ह्याची भाषा कुठली आहे सांगून देतो, फक्त तुम्ही मला ओरडायचं नाही म्हणून. राजा म्हणला, जरी मी ओरडलो तर ते ओरडणं फक्त नाटकी असेल, त्याच्यामुळं तू मला त्याचं फक्त खरी भाषा कुठली आहे जाणून दे. ठीक आहे म्हणले. मग सकाळी ज्यावेळी दरबार भरला, सगळी लोकं यायला लागली, त्यावेळी तो राजाही त्याच्या रूममधून बाहेर येत असताना दरबाराचे जे उतरत्या पायऱ्या त्या त्या पायरीच्या जवळ जाऊन त्या माणसानं त्या राजाला ढकलून दिलं आणि ढकलून दिल्यानंतर तो राजा पायरीवरून खाली पडला आणि त्याच्यामुळे त्याच्या गुडघ्याला लागलं. गुडघ्याला लागल्यानंतर रागाच्या भरात संतापात तो त्याच्या भाषामध्ये त्या माणसाला शिव्या देऊ लागला, ओरडू लागला. आणि मग त्याने दिलगिरी व्यक्त केली, म्हणला चुकून झालं, धक्काला चुकून लागला माझ्याकडून, त्याबद्दल मला माफ करा. आणि त्यावेळी ह्या राजानं पण ओरडून त्याला बोलला त्या माणसाला की अरे तुला काय समजतं का नाही, एवढ्या मोठ्या माणसाला तू ढकलून देतोयस. असं नकली त्याला त्या राजासमोर बोलून त्याची जी मूळ भाषा होती ती जाणून घेतली आणि राजाच्या मनात जी काय म्हणते ती न त्या राजाला काय बोलता किंवा हे करता त्याची गोष्ट जी अपेक्षित होती ती त्या हुशार माणसाच्या हुशारीमुळं बाहेर निघाली आणि राजाचं समाधान झालं. तर अशाच प्रकारे बऱ्याच वेळा काय होतं, समाजामध्ये वागत असताना लोक आपला अंत देत नाहीत, आपलं खरं रूप दाखवत नाहीत. पण त्याचवेळी ज्यावेळी त्यांच्यावर एखादं संकट येतं, अडचण येते, त्यावेळी ती याचना करत असतात आणि आपल्या ओरिजिनल रूपात येत असतात आणि त्यावेळी माणसं ती कळत असतील. त्याच्या व्यतिरिक्त अशी माणसं कधीच कुणाला आपला अंदाज लागू देत नसतात. म्हणून मित्रांनो, संकट असो, अडचणीचा काळ असो, माणसं ओळखता आली पाहिजे आणि त्यांचं खरं रूप आपल्याला जाणता आलं पाहिजे. बोधकथा कशी वाटली निश्चितपणे कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.